नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या ह्या आठवड्यामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. त्यामध्ये आता काव्या ही पार्थसाठी खिचडी बनवते आणि पार्थला जेव्हा ती डब्यामध्ये भरून ती खिचडी देते, आता खिचडी ही पार्थची खूप आवडती असते, परंतु आता पार्थ मुद्दाम काव्यावर खूप भडकलेला असतो आणि तो काव्याला म्हणतो की हे बघ, तुला खूप हौस आहे ना, मग ही खिचडी घे, कारण यापुढे मला खिचडी खायची नाही आणि खिचडीही मला आवडत नाही, आजपासून मी खिचडी सोडली. तेव्हा आता काव्या ही आता पार्थकडे बघत असते. काव्याला आता पार्थचंही वागणं काही कळत नसतं आणि आता पार्थ मुद्दाम काव्याला आपल्या प्रेमात अडकवण्यासाठी हे सर्व करत असतो. त्यानंतर आता इकडे जीवा हा नंदिनीला अगदी डेटवर घेऊन गेलेला असतो आणि तेथे गेल्यानंतर तो आता नंदिनीला एका पाणीपुरीच्या स्टॉलवर घेऊन जातो आणि म्हणतो की हे बघ नंदिनी, तुला पाणीपुरी तर खूप आवडते ना, आणि पाणीपुरी तिच्या हातामध्ये देऊन म्हणतो की हे बघ तुझी फेवरेट पाणीपुरी स्पेशल तुझ्यासाठी. त्यावर आता नंदिनी म्हणते की हे बघ जीवा, ज्या काही गोष्टी इतक्या माणसाच्या आवडत असतात तर त्या गोष्टी हसत हसत काही सोडून द्याव्या लागतात, त्यामुळे मला पाणीपुरी आवडत होती आणि यापुढे मात्र मी पाणीपुरी सोडली. आता इकडे पार्थ आणि नंदिनी दोघंसुद्धा सारखेच आता वागत आहे. जीवा आणि काव्या त्यांचं मन जिंकण्यासाठी आता वाटेल ते म्हणजे प्रयत्न करत असतात, परंतु नंदिनी म्हणते की इकडे मी पाणीपुरी सोडली कारण ती मला खूप आवडत होती तरीसुद्धा, आणि इकडे पार्थला इतकी खिचडी आवडते तरीसुद्धा त्याने आता खिचडी सोडलेली असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल, इकडे पार्थसुद्धा आता रुसवा बसून म्हणजे काढून बसलेला असतो आणि तिकडे सुद्धा नंदिनी ही गाल फुगून बसलेली असते. तेव्हा आता जीवा आणि काव्या ह्या दोघांना खुश करण्यामध्ये यशस्वी कसे होतील आणि लवकरच आता हे चौघेजण एकत्र कसे येतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.